धोका केला, मग काडी त्यांना लावून दिली, त्यामुळे आता तर मग रामचंद्र डोकंच उडवतील. ते म्हणतात असं आहे का, तू काय कर, ही माळ घे, माळ घेऊन इथंच नामस्मरण करायला. ते म्हणतात काय म्हणून, म्हणतात रामचंद्रांचं नाव काय? ते म्हणते राम, मग असंच म्हणत राहा उद्या सकाळपर्यंत. ते म्हणतात ठीक आहे चालेल. लगे माळ घेतात हातात, राम राम राम, त्यांचा मंत्र जाप सुरू होतो. दुसरा दिवस उजळतो. जसं जसं तो बाण सोडण्याचा वेळ जवळजवळ येतो तसं मंत्र आणि प्रभू रामचंद्र बाण सोडतात. बाण सोडला जातो, पण तो बाण जवळ आला की मंत्र जाप पडतो. मंत्र जाप पडला मग ते बाणाला वाटतं आपण जर या राजाला बाण मार लागलो तर मग काय होईल, आपल्याकडून तर आपल्याकडून पाप होईल, पण ते पाप कशाचं होईल, राजाला मारल्याचं नाही, ते राजाला मारल्याचं तर पुन्हा होईल, पण आपण मारलेलं कोणाला पाप होईल, तर त्याच्याकडे राम नाम आहे, त्यामुळे ते राम नामाला मारलं तर आपल्यावर खूप जास्त पाप होईल, आपल्याला डायरेक्ट अग्निकुंडातच जावं लागेल. पहिलं आपण काय आता तर सध्या आहेत जिवंत चांगले, पण नंतर काय अग्निकुंडातच जावं लागेल. तेव्हा मग ते म्हणतो ठीक आहे, आपण काय याला मारायचं नाही. तो जातो असं राजाला असं गोल याला मारतो, 7 वेळा फेरा मारतो, डबल धनुष्यबाणाजवळ तो असं 7 वेळा होतं. विश्वामित्र डबल राहतात म्हणजे रामा तू काही मनाने मंत्र जाप करून काही बाण सोडत नाहीस, तू काय कर मंत्र जाप करून बाण सोड, नाहीतर मग आम्ही जो यज्ञ केला तोच आम्ही सुद्धा वापस करू शकतो, म्हणजे नष्ट करू शकतो. तर मग तेव्हा रामप्रभू म्हणतात ठीक आहे, मी पूर्ण मंत्र जाप करून सोडतो, पूर्ण मंत्र जाप करून सोडतो, तरी तो बाण काही लागत नाही. तर मग ते हनुमंतरायाला विचारतात, हनुमंतराय हे कशामुळे होतं? तर तेव्हा हनुमंतराय सांगतात, प्रभू तुमच्या नामामध्ये जेवढी शक्ती नाही तेवढी तुमच्यामध्ये शक्ती नाही, तेवढी तुमच्या नामामध्ये शक्ती होता. ते म्हणतात हे कसं शक्य होईल? ते म्हणतात तुम्ही काय करा, एकदा त्याच्याजवळ जा आणि त्याचा का तो काय म्हणतो ते ऐका. त्यांच्याजवळ जातात आणि ऐकतात, तो तो राम राम स्मरत होता. तर माझा दृष्टांत संपला. सिद्धांत असा आहे की अहो त्या राजाकडं रामप्रभूंचं नाम होतं, त्यामुळे त्याला कोणतीही ताकद त्याच्याजवळ आली नाही. जर आपण जर देहाचे सार्थक करायचं असेल तर राम नाम घ्या, विठ्ठल घ्या, कोणतंही नामस्मरण घ्या, पण घ्या, पण असं करू नका की वार आला की देव बदलला, वार आला की देव, वार आला की देव बदलला. काय होतं तर आपल्यावर पाप तर होतच, पण आपल्या देहाचं सार्थक होत नाही. त्याच्यामुळे एक तर एक देवच धरा, एक धरला चित्ती आम्ही रुक्माई पती, एकच चित्ताने एकच देव धरा. तर ते नाव कोणतं असेल तर ते भजन करा. विठोबा रखुमाई.